You are watching Goa TV 24.
आमच्या शाळेत मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीचे आमदार आदरणीय जीत सर इकडे झाडांचं वाटप करण्यासाठी, आमच्या मुलांना झाडं वाटण्यासाठी मुद्दामून आलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे शाळेच्या वतीने आभारी आहोत.
नमस्कार. आयज आमी सावतवाड्या, मांद्र्या सावतवाड्या हांगासर आसात आनी प्रायमरी स्कूल, प्रायमरी शाळा जी हांगासर आहा ते शाळेन आमी हांगा झाडां डिस्ट्रिब्यूट करपाक येयल्यात, जे सॅपलिंग्स जे गव्हर्मेंट एग्रीकल्चर डिपार्टमेंट आमकां दिता एवरी इयर MLA कोटान 1000, 1500 झाडां आमकां दितात प्लांटेशन करपाक वेरियस जाग्यांचेर. आमी पळयतात की इतलीं वर्सां जेन्ना आमदारांक झाडां मेळटा तेन्ना खंय तरी पंचायतीन वचोन स्थानिकांक थंयसर आपोवन झाडां दिताले. पूण आमी मातशे वेगळे पद्दतीन आमी सुरवात केल्या. गेल्या 2 वर्सां पासून आमकां जी झाडां मेळटा ती आमी गव्हर्मेंट प्रायमरी स्कुल्स आसता ते भुरग्यांक हाडून दितात, कित्याक ल्हान भुरग्यांक हेचें म्हत्व कळपाक जाय झाडांचें. आनी तांकां जेन्ना आमी सांगतात घरा वचून झाडां लायात, ती उमेदीन वचून घरा झाडां लायतात आनी तेची काळजी घेतात. म्हणजे जो पर्यंत ते वाडटा तो पर्यंत. आतां आमी जे ज्या शाळेंनी आतां डिस्ट्रिब्यूट करीत येयले ते त्या शाळेंनी सगळ्या भुरग्यांनी आमच्या गेल्या वर्साचे अजुनूय झाड व्हडलें जालां, बरे भशेन आमी सांबाळटा म्हणून. तशेंच जेन्ना ही भुरगीं वचून घरा झाडां लायतात तेन्ना एक आवय पेरंट्सांचे आनी तेंच्या घरांतले लोकांचे एक उमेद येता की आपले भुरगे बाबा झाड लायता. सो आयज खरें म्हटल्यार गरज आहा आख्ख्या गोंयभरान झाडां, म्हणजे तुमकां खबर आसतली सगळ्यात वचात थंय डेव्हलपमेंट जाता, कॉन्क्रीट जंगलींग चालू आहा. सो हे खंय तरी कंट्रोलान हाडपा खातीर प्लांटेशन व्हेरी इम्पॉर्टंट आनी तेच आमी एज अ गव्हर्मेंट डिपार्टमेंट, आमचे एग्रीकल्चर डिपार्टमेंट तशेंच आमी आमदार मेळोन हे प्लांटेशन ड्रायव्ह फुडें व्हरतात. धन्यवाद.